नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना।
अरे घबराइए मत।
सॉरी।
काश मैं महंगी टिकिया ले पाती। नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए। बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक।
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई।
फेना ही लेना। फेना।
अ, आपण बघतात मोठ्या प्रमाणामध्ये अ, संभाजीनगर इथे विद्यापीठ नामांतर निमित्त आज बघू शकतात लाखो ना इथं अ, भीम अनुयायी आलेले आणि त्यांना खास खिचडी वाटप करण्यासाठी अ, रिपब्लिकन टायगर सेनाच्या वतीने आज खिचडी वाटप होत आहे. आपले राजीभाऊ काय सांगाल?
सर्वप्रथम मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला नाव मिळवण्यासाठी जे शहीद झाले, सर्वप्रथम मी त्यांना अभिवादन करतो. दुसरा विषय की आम्ही पहिल्याच वेळेस रिपब्लिकन टायगर सेनेच्या वतीने इथं जे भीम सैनिक जे अनुयायी आलेले असतात त्यांच्यासाठी हा पहिलाच वेळेस उपक्रम राबवलेला आहे. यानंतर सुरुवात कायमस्वरूपी आम्ही रिपब्लिकन टायगर सेनेच्या वतीने इथं अन्नदान व पाण्याची वाटप अशीच रेग्युलर राहील. आमच्या सोबत असणारे पदाधिकारी आज सुभाष भाऊ थोरात असतील, कार्य विशेष सल्लागार, त्याच्यानंतर बाबासाहेब सोनावे भाऊ असतील, कार्याध्यक्ष स्वप्नील भाऊ थोरात सचिव, त्यानंतर जमीरभाई पठाण महाराष्ट्र उपाध्यक्ष, आमचे सहकारी अशोक कीर्तीकर, त्यानंतर तातरावजी ससाने यांच्या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही हा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
आज या ठिकाणी खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे. या ठिकाणी सर्व समाज बांधव आपले या ठिकाणी चौदा जानेवारी रोजी नामांतर दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी येत आहे, परंतु खूप लांबून या ठिकाणी आपला गोरगरीब समाज या ठिकाणी येत आहे अभिवादनासाठी. आणि या ठिकाणी मला वाटतं शासनानं जी व्यवस्था करायला हवी ती तशी होत नाही, कारण बरेच गरजू लोकांना इथं पाणी आणि जेवणाची व्यवस्था नाही. तरी त्यासाठी आम्ही रिपब्लिकन टायगर सेनेच्या वतीने सन्माननीय आमचे संस्थापक अध्यक्ष अमोल भाऊ त्रिभुवन व आम्ही असा संकल्प केला की आजपासून आम्ही प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आपले आपल्या परिसरामध्ये धम्मकार्य घडून येईल त्या ठिकाणी आपल्या येणाऱ्या अनुयायांसाठी आम्ही आमच्या परीनं होईल तेवढी ती मदत त्यांना जेवण म्हणा, पाणी म्हणा, हे आम्ही करत राहणार आहोत आणि हा संकल्प आम्ही यापुढेही जपणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.